सर्वांना नमस्कार. आमचं गाव आमचा विकास G P D P आराखडा बनवण्यासाठी मार्गदर्शक सूचना आज आपण बघणार आहोत. आमचं गाव आमचा विकास G P D P आराखडा बनवण्यासाठी मार्गदर्शक सूचना आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला सांगी सांगू इच्छिते की आपल्याला या चॅनलमध्ये G P D P आराखडा संबंधी माहिती व बी पी आर पी आराखडा संबंधी माहिती मिळणार आहे. तरी सर्वांना विनंती असेल की त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावे. आमचं गाव आमचा विकास कार्यक्रमाचे उद्दिष्टे. आमचं गाव आमचा विकास कार्यक्रमाअंतर्गत गावातील गरिबी संपवून विकास करावयाचा आहे. गावात सकारात्मक बदल करावयाचा आहे. मानवी विकासाचा अतिउच्च निर्देशांक गाठायचा आहे. शिक्षण, आरोग्य, उपजीविका या मूलभूत गरजा सर्व लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आमचं गाव आमचा विकास कार्यक्रमाचे उद्दिष्ट जात, धर्म व पंथ या पलीकडे जाऊन लोक एकत्र आले पाहिजेत. गावात एकत्र बसून गावाने गाव विकासाचा आराखडा गरजेवर आधारित तयार केला पाहिजे. तयार केलेल्या आराखड्यात गावातील वंचित घटकांचा प्राधान्याने विचार झाला पाहिजे, हे शासनास अपेक्षित आहे. माझ्या स्वप्नातील गाव. माझ्या स्वप्नातील गाव कसा असावा? तर माझ्या स्वप्नातील गाव सर्वांग सुंदर, स्वयंपूर्ण, पर्यावरण संतुलित गाव. माझ्या गावामध्ये स्वच्छ बारमाही पिण्याचे पाणी, आरोग्यदायी वातावरण, जलयुक्त शिवार, शेतीला पुरेसे पाणी, दारिद्र्य निर्मूलन असलेले गाव. माझ्या स्वप्नातील गाव कसं असायला पाहिजे? प्रशासकीय पारदर्शकता व प्रभावी अंमलबजावणी असायला पाहिजे. गावातील मजुरांना बारमाही रोजगार, सर्वांना घरे, शंभर टक्के साक्षर लोक, तांत्रिक किंवा संगणक व रोजगाराभिमुख शिक्षण, सांस्कृतिक व सामाजिक एकतापूर्ण गाव, तंटामुक्त गाव, गावात एकजूट व एकजिनसीपणा इत्यादी बाबी डोळ्यासमोर ठेवून आराखडा तयार करायचा आहे. आराखड्याचे निकष. आराखडा स्वनिधी चौदावा वित्त आयोग व केंद्र राज्याच्या योजनांचे अवलोकन करून तयार करावयाचा आहे. स्वनिधी अपेक्षित येणारे उत्पन्न चौदावा वित्त आयोगाच्या दीडपट व केंद्र व राज्य शासन योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार त्यांचा अंतर्भाव करून आराखडा तयार करावा. मानव विकासावर किमान पंचवीस टक्के निधी खर्च व्हायला पाहिजे. गावातील अनुसूचित जाती व जमाती एस सी एस टी लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे आराखड्याचे निकष. गावातील अपंगावर किमान तीन टक्के, महिला व बालकांच्या विकासाकरिता दहा टक्के, आरोग्य, शिक्षण, रोजगार या महत्त्वाच्या बाबी मानव विकासाकरिता किमान पंचवीस टक्के खर्च. आराखडा अंतिम करताना शासनाचे धोरण, कायदे, नियम, निकष व मार्गदर्शक सूचना विचारात घ्याव्यात. आराखड्याचे निकष. महसुली पुस्तिका पूर्णपणे भरून झाल्यावर त्यामध्ये आढळून आलेल्या कमतरता, गरजा यांची पूर्तता करण्यासाठी कलम पंचेचाळीस ग्रामसूचीमधील एकोणऐंशी बाबींचा वापर करून आराखडा तयार करावयाचा आहे. आराखडा वार्षिक पुढील चार वर्षाचा बनवायचा आहे. आराखड्याचे निकष. गावातील शक्तिस्थळांचा पुरेपूर वापर करून गावातील बेरोजगारी, निरक्षरता, कुपोषण, स्त्रीभ्रूण हत्या, व्यसनाधीनता, स्थलांतर, कोरडवाहू जमिनी, गावाचे दरडोई कमी उत्पन्न, सामाजिक जुन्या चुकीच्या रूढी, परंपरा इत्यादी या कमतरतेवर मात करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या चार वर्षात गावात सर्वांगीण बदल करावयाचा हा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून नियोजनपूर्वक सर्वसंपन्न आराखडा बनवणे आवश्यक आहे. मार्गदर्शक सूचना. प्रामुख्याने महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियममधील कलम पंचेचाळीस ग्रामसूचीचा वापर करून आराखडा बनवायचा आहे. आराखड्यामध्ये अंतर्भूत केलेल्या योजना यांची कशा प्रकारे अंमलबजावणी करावयाची, राबवायची याबाबत प्रकल्प अहवाल बनवणे आवश्यक आहे. आराखडा मार्गदर्शिकेमधील पृष्ठ क्रमांक पंचवीस व सव्वीसवर दिलेल्या सूचनानुसार व नमुन्यात बनवायचा आहे. ग्रामसभा. ग्रामपंचायत प्रारूप वार्षिक विकास आराखड्यास ग्रामसभेची मंजुरी आवश्यक आहे. चार वर्षाचा बृहत आराखडा आणि प्राधान्यक्रमानुसार प्रारूप वार्षिक विकास आराखडा यास देखील ग्रामसभेची मंजुरी आवश्यक आहे. ग्रामपंचायत वार्षिक विकास आराखड्यामध्ये समाविष्ट असलेल्या सर्व उपक्रम कामाचे प्रकल्प अहवाल पूर्ण करणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. वार्षिक विकास आराखड्यात समाविष्ट कामाचे प्रकल्प अहवाल तयार करून गटस्तरावर तांत्रिक छाननी समितीकडे सादर करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. गटस्तरीय तांत्रिक छाननी समिती. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत आराखड्याची तांत्रिक छाननी करून तांत्रिकदृष्ट्या योग्य असलेल्या सर्व आराखड्याबाबत गटस्तरीय तांत्रिक समिती कळवेल. तसेच अशा योग्य आराखड्यांची माहिती एकत्रित करून जिल्हा समितीकडे पाठवेल.
जिल्हास्तर समिती. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत समितीचा आराखडा संकलित करणे हे जबाबदारी जिल्हास्तरीय समिती पार पाडेल. आराखडा अंमलबजावणीबाबत ग्रामपंचायतीची जबाबदारी. गटस्तर तांत्रिक छाननी समितीकडून तांत्रिकदृष्ट्या योग्य असलेल्या विकास आराखड्याचे सादरीकरण करून ग्रामसभेची अंतिम प्रशासकीय मान्यता घेणे ही जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. ग्रामसभेने मंजूर केलेल्या वार्षिक विकास आराखड्यातील कामे, प्रकल्प, उपप्रकल्पाचे सविस्तर अंदाजपत्रक तयार करून त्यास तांत्रिक मान्यता घेणे ही जबाबदारी ग्रामपंचायतीची राहील. तांत्रिक मान्यता मिळालेली कामे, प्रकल्प, उपक्रमांना ग्रामपंचायतीने प्रकल्पनिहाय स्वतंत्र व शासकीय मान्यता देऊन निविदा प्रक्रिया राबवणे. प्राधिकृत अधिकारी. ज्या योजनेच्या निधीमधून काम प्रस्तावित केले असेल त्या योजनेचा प्राधिकृत अधिकारी कार्यारंभ आदेश देईल. ग्रामपंचायत वार्षिक विकास आराखडा नमुना दोन हजार सोळा सतराचा आहे. चार वर्षाचा ग्रामपंचायत विकास आराखडा गोसवारा पंधरा सोळा, सोळा सतरा, सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीसचा. चार वर्षाचा ग्रामपंचायत विकास आराखडा वर्षनिहाय तपशील ह्या पद्धतीने आराखडे असणार आहेत. ग्रामपंचायत विकास आराखडा नमुना चार वर्षाचा ग्रामपंचायत विकास आराखडा नमुना वरीलप्रमाणे असणार आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण व उपजीविका, महिला व बालकल्याण, मागासवर्गीयांचे कल्याण आणि इतर कामे. आमचा गाव आमचा विकास जी पी डी पी अंतर्गत ग्रामपंचायत आराखडा तुम्हाला स्क्रीनवर ज जे दिसत आहे त्याप्रमाणे आपल्या पण ग्रामपंचायतीचा आराखडा तयार करायचा आहे. कलम पंचेचाळीस ग्रामसूचीमधील बाबी, बांधकाम व दळणवळण, एम एस ई बी व ऊर्जा विभाग, समाज कल्याण व अपंग विकास, पंचायत विभाग, संग्राम कक्ष इत्यादी, ई सेवा, पाणी पुरवठा, स्वयंरोजगार, जिल्हा ग्रामविकास यंत्रणा, कृषी, वनविभाग, पशुसंवर्धन व दुग्ध विकास, स्वच्छता विभाग, आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला व बालकल्याण, सिंचन विभाग. आता आपल्या समोर दिसत आहे प्रकल्प विकास आराखडा. आता आपण बघितला प्रकल्प विकास आराखड्याचा नमुना.
तर ह्या पद्धतीने आपल्याला आमचा गाव आमचा विकास अंतर्गत आराखडा तयार करून घ्यायचा आहे. सर्वांना धन्यवाद. परत एकदा सांगेन की आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करावं, शेअर करावं, लाईक करावं. धन्यवाद.